हॅलो. हां साहेब, मी प्राध्यापक सुहास पाटील बोलतोय, प्रदेशाध्यक्ष रयत क्रांती पक्ष. हां साहेब, मी मागच्या 10 दिवसापूर्वी आपण अतिवृष्टीनं जे पंचनामे चांदज तालुका माढा येथील जे झालेले नव्हते त्या संदर्भात मी सगळ्या शेतकऱ्यांना समवेत घेऊन आलतो साहेब. हा, आणि संबंधित या गावचे जे कोतवाल आहेत त्यांनी जाणून बुजून काही शेतकऱ्यांचे पंचनामे त्यावेळेस केले नाहीत. आणि आता काल पालकमंत्री महोदयांनी आदेश दिलेत, तुम्ही सुद्धा सगळ्यांनी आदेश दिलेत, पण आज सुद्धा मी स्वतः चांदजमध्ये आलोय साहेब. आणि तहसीलदारांना तहसीलदारांना बोललो नाही, पण आता संबंधित जे तलाठी वगैरे तलाठी काय म्हणतात साहेब?
तहसीलदारांशी कॉन्टॅक्ट करा. बोलले का तुम्ही? त्यांना बोला. माहित नाही.
हा.
त्यांच्याशी बोला अगोदर.
पण ते का लेखी आदेश पाहिजे म्हणतात साहेब ते.
नाही हो, तसं नाही आहे. लेखी आदेश नाही, 65 मिलीमीटरपेक्षा जास्त झाला असेल किंवा नुकसान झालं असेल तर ते पंचनामे करतील. तुम्ही तहसीलदारांशी कॉन्टॅक्ट मध्ये राहा त्यांच्या.
पण आज आता तर कोणीच साहेब आले नाही इथं बांधावर आणखी.
अहो, मी काय बोललो? मी तहसीलदारांशी बोला, ते कधी पाठवताय ते विचारा त्यांना.
बोलून घेतो साहेब मग मी.